मंडळी, तुम्हाला माहित आहे का, ज्या रायगडाने छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा पाहिला त्याच रायगडावर महाराजांची समाधी तब्बल दोनशे वर्ष दुर्लक्षित होती. हो, हे कटू सत्य आहे. पण हीच समाधी महात्मा ज्योतिराव फुले यांनी शोधली आणि छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली शिवजयंती साजरी केली. पण हीच समाधी महात्मा ज्योतिराव फुले यांना का शोधावी लागली, तसेच या समाधीचा शोध लागल्यानंतर त्याचे काय परिणाम झाले तेच आपण सविस्तर बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय Vedh dot com. एक काळ असा होता की आपल्या राजाची छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी रायगडावर झाडाझुडपात हरवली होती. ज्या राजाने अठरा पगड जातींना एकत्र करून आपल्याला स्वराज्य दिलं त्या राजाची समाधी तब्बल दोनशे वर्ष कोणाला सापडत नव्हती. ही खूप दुर्दैवाची गोष्ट होती. त्यानंतर एक असा माणूस उभा राहिला ज्याने हा इतिहास पुन्हा जिवंत केला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर आणि मराठा साम्राज्याच्या अस्तानंतर इंग्रजांचं राज्य होतं. ब्रिटिशांनी जाणीवपूर्वक धोरण आखले होते की महाराष्ट्रातील गड किल्ल्यांकडे कोणाचे लक्ष जाता कामा नये. त्यांना भीती होती की जर लोक किल्ल्यावर जाऊ लागले तर तिथे पुन्हा बंडाची ठिणगी पडू शकते. त्यामुळे रायगड सारख्या दुर्गम ठिकाणी रस्ते खराब ठेवले होते आणि तिथे जाणाऱ्यावर गुप्तहेरांच्या माध्यमातून पाळत ठेवली जात होती. कारण ब्रिटिश सरकारला शिवरायांच्या इतिहासात अजिबात रस नव्हता. उलट त्यांना भीती वाटत होती. shivaji maharaj हे स्वातंत्र्य आणि अन्यायाविरुद्ध लढा देण्याचे प्रतीक होते. जर लोकांनी महाराजांचा इतिहास वाचला किंवा त्यांच्या समाधीचे दर्शन घेतले तर त्यांच्यात देशप्रेमाची भावना जागी होईल आणि ते ब्रिटिश विरुद्ध बंड करतील, अशी भीती सरकारला अनेकदा वाटत होती. त्यामुळे त्यांनी रायगड सारख्या किल्ल्यांकडे मुद्दाम दुर्लक्ष केले. सामाजिक दृष्टिकोनातून पाहिले तर त्या काळात समाजातील सुशिक्षित वर्गही आपल्या वादात आणि कामात गुंतलेला होता. सामान्य जनता गरिबी आणि अज्ञानात होती. महाराजांच्या समाधीची अवस्था काय आहे हे पाहण्यासाठी गडावर जाण्याची हिंमत किंवा साधनं कोणाकडेच नव्हती. अशा कठीण काळात अठराशे एकोणसत्तर मध्ये mahatma phule यांनी समाधी शोधण्याचा पुढाकार घेतला. अठराशे अठरा मध्ये इंग्रजांनी तोफा लावून रायगड किल्ला पूर्णपणे उद्ध्वस्त केला होता. सगळीकडे फक्त दगड धोंड्याचे ढिगारे उरले होते. पण फुले यांनी काही विशिष्ट गोष्टीवरून समाधीचा शोध लावला. महाराजांच्या समाधीचं स्थान हे जगदीश्वर मंदिराच्या अगदी जवळ होतं असं जुन्या ऐतिहासिक बखरीमध्ये नमूद होतं. mahatma phule यांनी आधी जगदीश्वर मंदिर शोधलं आणि त्याच्या बाजूलाच असलेल्या परिसराची बारकाईने पाहणी केली. शिवरायांच्या समाधीचा चौथरा हा विशिष्ट पद्धतीचा म्हणजे अष्टकोनी आठ कोऱ्यांचा होता. जेव्हा त्यांनी तिथली झाडं झुडपं बाजूला सारली तेव्हा त्यांना जमिनीखाली दबलेला तो अष्टकोनी दगडी पाया सापडला. त्या काळी अशा प्रकारची रचना फक्त महत्त्वाच्या व्यक्तींच्या स्मारकासाठीच वापरली जात असे. समाधी सापडल्यानंतर आपल्या राज्याची ही दुर्दशा पाहून mahatma phule भावूक झाली. त्यांनी केवळ समाधी शोधली नाही तर तिथून परतताना त्यांनी प्रतिज्ञा केली की ज्या राजाने रयतेसाठी स्वतःचे आयुष्य वेचले त्या राजाचे हे स्मारक असे दुर्लक्षित राहू देणार नाही. shivaji maharaj हे केवळ एका विशिष्ट वर्गाचे राजे नव्हते तर ते कुलवाडी भूषण म्हणजे शेतकऱ्यांचे आणि कष्टकऱ्यांचे कैवारी होते. सामान्य माणसाच्या मनात आपल्या राजाबद्दल स्वाभिमान जागा व्हावा आणि अन्यायाविरुद्ध लढण्याची प्रेरणा भेटावी म्हणून त्यांनी पुण्यात परतल्यावर त्याच्या पुढच्याच वर्षी महात्मा फुलेंनी पुण्यामध्ये पहिल्यांदा शिवजयंती साजरी केली. महाराजांचा गौरव करणारा पोवाडा लिहिला, ज्यामध्ये त्यांनी समाधीच्या अवस्थेबद्दल आणि महाराजांच्या कार्याबद्दल जगाला ओरडून सांगितले.
पण ही समाधी शोधल्यानंतर त्याचा काय परिणाम झाला? तर महात्मा फुलेंनी समाधी शोधल्यानंतर आणि पहिली शिवजयंती साजरी केल्यानंतर या कार्याला खऱ्या अर्थानं व्यापक आणि राष्ट्रीय स्वरूप दिले ते लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी. अठराशे त्र्याऐंशी मध्ये जेम्स डॅगल्स या ब्रिटिश लेखकाने जेव्हा महाराजांच्या समाधीच्या अवस्थेवर टीका केली तेव्हा टिळकांनी ती गोष्ट मनाला लावून घेतली. ज्या राजाने हिंदवी स्वराज्य उभं केलं, ज्या राजाची समाधी अशा अवस्थेत राहणं हा संपूर्ण राष्ट्राचा अपमान आहे, असं टिळकांना वाटलं. त्यांनी अठराशे पंच्याण्णव मध्ये श्री शिवाजी फंड कमिटी स्थापन केली आणि आपल्या केसरी वृत्तपत्रातून समाजाला साद घातली. टिळकांनी केवळ श्रीमंतांकडे हात पसरले नाही, तर त्यांनी सामान्य जनतेला या कार्यात सामील करून घेतलं. त्यांनी केसरीमध्ये मदत करणाऱ्यांची नावं छापायला सुरुवात केली, ज्यामुळे लोकांमध्ये एक अभूतपूर्व उत्साह निर्माण झाला. अगदी गरीबातल्या गरीब माणसानेही आपल्या कमाईतला वाटा महाराजांच्या समाधीसाठी दिला. टिळकांचा मुख्य हेतू हा होता की शिवजयंतीच्या निमित्ताने सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकत्र यावं, त्यांच्यात राष्ट्रप्रेम जागृत व्हावं आणि या संघटित शक्तीचा वापर ब्रिटिश विरुद्धच्या लढ्यासाठी व्हावा. ब्रिटिश सरकार शिवरायांना केवळ एक स्थानिक राजा मानत असे, पण टिळकांनी सिद्ध केलं की ते संपूर्ण भारताचे राष्ट्रपुरुष आहे. त्यांच्याच प्रयत्नामुळे शिवजयंतीचा हा उत्सव महाराष्ट्राच्या सीमा ओलांडून बंगालपर्यंत पोहोचला. तिथे सखाराम गणेश देऊस्कर यांनी शिवजयंती सुरू केली. पुढे जेव्हा लोकमान्य टिळकांनी अठराशे पंच्याण्णव मध्ये या उत्सवाचा विस्तार केला तेव्हा मात्र ब्रिटिशांना ज्या गोष्टीची भीती वाटत होती ती अखेर खरी ठरली. समाधीच्या शोधामुळे आणि शिवजयंतीच्या सार्वजनिक उत्सवामुळे संपूर्ण महाराष्ट्रात क्रांतिकारी विचारांची एक मोठी लाट आली. शिवराय हे केवळ इतिहासातील राजा राहिले नाही, तर ते अन्यायाविरुद्ध लढण्याचे जिवंत प्रतीक बनले. ब्रिटिश सरकारने या उत्सवावर अनेकदा बंदी घालण्याचा किंवा तो दडपण्याचा प्रयत्न केला, पण शिवरायांच्या विचारांची ही लाट रोखणे त्यांना कधीच शक्य झाले नाही. ज्या समाधीकडे इंग्रजांनी दुर्लक्ष केलं आणि जिचा इतिहास पुसून टाकण्याचा प्रयत्न केला, तीच समाधी आज करोडो शिवभक्तांसाठी ऊर्जेचं केंद्र बनली. पण मंडळी, ज्या राजाने आपलं संपूर्ण आयुष्य स्वराज्यासाठी झिजवलं आणि महात्मा फुले यांनी ज्या काळात साधनं नसताना, ब्रिटिशांची भीती असताना रायगड शोधला आणि शिवराय घराघरात पोहोचवली, त्या तुलनेत आज सर्व सोयी असूनही आपल्या ऐतिहासिक वास्तूंकडे दुर्लक्ष का होत आहे? तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच अशाच ऐतिहासिक आणि माहितीपूर्ण विषयांसाठी आपल्या Vedh dot com subscribe करायला मात्र विसरू नका.